बोला जिजाऊ, जय जिजाऊ, जय जिजाऊ. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, सन्माननीय व्यासपीठ, गुरुजन वर्ग आणि इथे जमलेले माझ्या मित्र मैत्रिणींनो, सर्वांना नमस्कार. माझे नाव सई रामेश्वर जेधे. मी इयत्ता चौथी या वर्गात शिकत आहे. युवकांचे प्रेरणास्थान स्वामी विवेकानंद, महाराष्ट्राचे कुलदैवत आई तुळजाभवानी, जिच्या चरणी धूळ कंकवाच्या करांडात भरुनी भाळी, त्या अशा राष्ट्रमाता, राजमाता, विश्वमाता मासाहेब जिजाऊ. शेतकऱ्याच्या मिरचीच्या देठाला हात लावू नका, शेतकऱ्याच्या मिरचीच्या देठाला हात लावू नका, नाहीतर तुमचे हात धडापासून वेगळे केले जातील, अशी सिंह गर्जना करणारे शिवाजीराजे भोसले. सिंहाच्या जबड्यात घालून हात, सिंहाच्या जबड्यात घालून हात, मोजील जात ही जात मराठ्याची, ही जात मराठ्याची, असे ते संभाजीराजे भोसले. शिव तुझे नाव ठेवले, शिव तुझे नाव ठेवले, पवित्र पुत्र छत्रपती पुत्र विश्वाचे, पवित्र पुत्र छत्रपती पुत्र विश्वाचे, असे यांच्या अभंगातून शिवाजी महाराजांचे चरित्र पटवून दिले ते तुकाराम महाराज. बापाने मुलगा नाही शिकवला तो पापाचा भागीदार झाला, बापाने मुलगा नाही शिकवला तो पापाचा भागीदार झाला, असे आमच्या ज्ञानगीतातून शिक्षणाची महती पटवून दिली ते राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांना मी मानाचा मुजरा करते. मासाहेब जिजाऊ यांच्या कार्याबद्दल सांगावे तेवढे थोडे, मासाहेब जिजाऊ यांच्या कार्याबद्दल सांगावे तेवढे थोडे. मासाहेब जिजाऊ तलवारीच्या धार होत्या, मासाहेब जिजाऊ समुद्राच्या ताकद होती, मासाहेब जिजाऊ वाऱ्याची वेग होती, सह्याद्रीची शान होती, मराठ्याची मान होती, ती स्वराज्यावरती ठाम होती, कारण तिला हिंदुत्वाची जाण होती, कारण तिला हिंदुत्वाची जाण होती. आम्ही मराठे सरदार, आम्ही मराठे सरदार, तलवारांची राणी, भल्या भल्यांनी भरले आमच्या घरात पाणी, भल्या भल्यांनी भरले आमच्या घरात पाणी. अरे पडली होती औरंगजेबच्या हृदयावर छाप, अरे पडली होती औरंगजेबच्या हृदयावर छाप, कारण जन्माला आला होता मुघलांचा पाप, कारण जन्माला आला होता मुघलांचा पाप. तीनशे वर्षापासून धूळ खात असलेल्या स्वराज्याला एक नवीन आस लागली. बाळ पोटात असताना कोणत्याही स्त्रीची इच्छा होत असते आपण थोडा आराम करावा, पण मासाहेब जिजाऊंचं तसं काही नव्हतं. त्यांना वाटायचं आपण दांडपट्टा खेळू, त्यांना वाटायचं आपण तलवारबाजी करू, त्यांना वाटायचं आपण प्रत्येक मुघलाच्या शिर धडापासून वेगळी करू, प्रत्येक मुघलांची शिर धडापासून वेगळी करू. त्यावेळीचे होते संस्कार, त्या अशा होत्या मासाहेब जिजाऊ. आजच्या आईला एवढा पण वेळ नसतो की ती आपल्या मुलांना महापुरुषांच्या गोष्टी सांगू शकत. आपला मुलगा सतत ती मोबाईल समोर असतो याचीही तिला भान नसते.
आपल्या मुलांवर संस्कार घडविलेच पाहिजे. मासाहेब जिजाऊ शिवरायांना सांगायच्या, रयतेसाठी लढा, स्वराज्य निर्माण करा. आणि आजच्या काय सांगते, मुला तू कोणाच्या भानगडीत पडू नकोस, आपल्याला काय करायचं आहे त्या लोकांची. म्हणून आजची पिढी आत्मकेंद्रित बनत चाललेली आहे. या ठिकाणी माझी एकच विनंती आहे, प्रत्येक पालकांनी आपल्या मुलांना वेळात वेळ काढून एक तरी तास दिलाच पाहिजे. ठेवा एक तास मोबाईल टेबलावर, बसा आपल्या मुलांसोबत, बसा आपल्या मुलांसोबत. मेरे भाई और बहनों, बताइए इसमें जिम्मेदार कौन है? शेखे सर आप बताइए. सर्वच म्हणतात राजे पुन्हा जन्माला, सर्वच म्हणतात राजे पुन्हा जन्माला. अहो राजे जन्माला कसे येतील? आधी तर जिजाऊ जन्माला यायला पाहिजेत, आधी तर जिजाऊ जन्माला यायला पाहिजे. मासाहेब जिजाऊंचं असं काही नव्हतं. त्या रोज सकाळी उठायच्या, दांडपट्टा खेळायच्या, तलवारबाजी करायच्या, घोडेस्वारी करायच्या. कारण त्यांना वाटायचं आपला होणारा पुत्र हा एक स्वराज्याची नवीन पहाट घेऊन येणार आहे. आणि ती नवीन पहाट लवकरच आली. पुत्र स्वराज्याला झाला, पुत्र महाराष्ट्राला झाला, पुत्र भारताला झाला. मुघलांनो, आता तुमचा काळ जन्माला आला, आता तुमचा काळ जन्माला आला. म्हणजे त्या बिबट्या बाळ कृष्ण जन्माला आला, बाळ कृष्ण जन्माला आला. अरे आले किती गेले किती उडून गेला दरारा. अरे आले किती गेले किती उडून गेला दरारा. संपला नाही आणि संपणारच पण नाही मासाहेबांचा दरारा, मासाहेबांचा दरारा. वाघ झोपला म्हणून त्याच्या वाटेला जाऊ नका, वाघ झोपला म्हणून त्याच्या वाटेला जाऊ नका. जर का कुणी आडवा आला तर त्याची वाट लावल्याशिवाय राहू नका, तर त्याची वाट लावल्याशिवाय राहू नका. घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, आणि मासाहेबांशिवाय शोभा नाही महाराष्ट्राच्या मातीला, महाराष्ट्राच्या मातीला. धन्यवाद. बोला जय जिजाऊ, जय जिजाऊ, जय जिजाऊ. धन्यवाद.